सिन्नरचा खासदार, सिन्नरचा खासदार, नाशिकचा खासदार.
नाशिक लोकसभा मतदारसंघावर भाजपनं प्रबळ दावा केलाय. गेल्या 3 दशकांपासून म्हणजेच युतीच्या तडजोडीत हा मतदारसंघ शिवसेनेला दिलाय. मात्र राजकीय समीकरणं बदलली आणि भाजपनं दबाव तंत्राचा वापर करून नाशिक लोकसभा मतदारसंघावर दावा केलाय. नाशिक लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 5पैकी 3 विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. त्यात आता शिवसेनेतील फुटीमुळे त्यांची अंतर्गत ताकद, प्रभाव कमी झालाय. त्यातच विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांच्याबद्दल मतदारांमध्ये नाराजी आहे. तसा सर्व्हे केल्याचा दावा भाजपनं केलाय. म्हणूनच भाजपचे उत्तर महाराष्ट्र प्रभारी विजय चौधरी नाशिकला आले असता कार्यकर्त्यांनी त्यांच्यासमोर नाशिक लोकसभा मतदारसंघ भाजपला मिळावा, अन्यथा अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी घोषणाबाजी करत कार्यकर्त्यांनी दबाव तंत्र अवलंबिले होते. या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वरिष्ठांशी बोलणार असल्याचे विजय चौधरी यांनी सांगितलंय.
हे बघा, भारतीय जनता पार्टी कार्यालयात आज पक्षाची बैठक होती. त्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या भावना प्रकट केल्यात. हंगामा झाला असं म्हणता येणार नाही. आणि कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या की अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे प्रचंड पक्षासाठी मेहनत घेत आहेत. मोदीजींचे विचार, देवेंद्रजींचं कार्य, आमचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी ज्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली, त्या अनुषंगानं कार्यकर्त्यांची अशी एक भावना आहे आणि जनमानसात भावना आहे की भारतीय जनता पार्टीला नाशिक लोकसभेची जागा या ठिकाणी मिळाली पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला ही जागा सोडायला पाहिजे आणि तशा प्रकारच्या त्यांच्या त्या भावना होत्या. फक्त एवढंच आहे की त्यांनी तीव्र भावना त्या ठिकाणी प्रकट केल्यात.
पण हा मेसेज आपण वरतीपर्यंत पोहोचवणार आहात का खरंच मागणी? कारण तीन ठिकाणी आपले आमदार आहेत शहरातले आणि संपूर्ण आपला बीजेपीची ह्या ठिकाणी सत्ता आहे महापालिकेची, तर काय आपले?
निश्चितच. हे खरं आहे की भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार या ठिकाणी आमचे आहेत आणि सर्वाधिक नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचे होते. ज्या पद्धतीनं गत 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सतत सक्रियता दाखवली कार्यक्रम उपक्रमाच्या माध्यमातून कोरोना काळापासून तर आतापर्यंत, आणि त्यामुळे एक मोठं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं जाळं विणलं गेलेलं आहे. भारतीय जनता पार्टीची एक ताकद आहे. महापालिकेत देखील भारतीय जनता पार्टीचे महापौर होते आणि त्या अनुषंगानं सर्व कार्यकर्त्यांच्या भावना आहेत. या व्यतिरिक्त या मतदारसंघामध्ये माननीय गिरीश भाऊ महाजन साहेब यांचा देखील प्रभाव आहे. देवेंद्रजींचे अनेक कार्यक्रम, उपक्रम आणि योजना नाशिक विकासासाठी या ठिकाणी मोठं योगदान आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालेले आहेत. मोदीजींचं एक वलय आहे. विश्व गौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना घराघरामध्ये मानणारा वर्ग आहे. त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्याच्या दृष्टिकोनातून आम जनतेची, सर्वसामान्य जनतेची भावना आहे. घराघरामध्ये केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारच्या योजनाचे लाभार्थी आहेत आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या सहज आहेत. त्यांच्या भावनांचा आम्ही आदर करतो आणि या विषयाचा अनुषंगानं आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांपर्यंत हा विषय ऑलरेडी आम्ही पोहोचवलेला आहे. परंतु आज जी परिस्थिती होती, कार्यकर्त्यांचा ज्या भावना होत्या त्या अतिशय तीव्र होत्या आणि त्यामुळे मी पुन्हा आज आमच्या नेत्यांना याविषयी अवगत करवणार.
कार्यकर्त्याचं असं म्हणणं होतं का जर जागा नाही भेटली तर आम्ही तीव्र आंदोलन करू.
हे बघा.
उपोषण करू अशा पद्धतीने.
कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना प्रकट केल्या, त्यांना मी समजवलेलं आहे. जो काही आमचे वरिष्ठ नेते आणि महायुतीमध्ये ठरेल ते सर्वसामान्य कार्यकर्ते आमचे त्याचं पालन करतात. 100% माझी सुद्धा मागणी आहे, राज्याचा महामंत्री आणि उत्तर महाराष्ट्राचा प्रभारी म्हणून नाशिकची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच मिळाली पाहिजे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ भाजपला आहेच, त्यात नाशिकवर सुद्धा हक्क सांगितल्यानं शिवसेना शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. विशेषतः इच्छुक असलेले हेमंत गोडसे यांनी जोरदार लॉबिंग सुरू केलं असून सत्तेच्या या महामारीत कोण बाजी मारतोय हे लवकरच स्पष्ट होईल. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.